नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची चिक्की. त्यासाठी लागणारं साहित्य आहे तूप, एक वाटी साखर, काजू बदामचे काप, विलायची पावडर आणि ओल्या नारळाचे तुकडे घेऊन आपण ते मिक्सरला या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे. सर्वात प्रथम गॅसवर एक कढई ठेवून गॅस चालू करून घेऊया. त्यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे तूप, साखर घालणार आहोत अर्धी वाटी आणि ही साखर या तुपामध्ये विरघळून घ्यायची आहे. जसजसा गॅस गरम होईल तसतशी साखर वितळेल. सतत ही साखर आपल्याला हलवत राहायची आहे. आता आपली साखर हळूहळू वितळायला सुरुवात झालेली आहे. ही सतत पटपट हलवायची आहे. आता हिचा हळूहळू रंग बदलत आहे. सतत हलवल्यामुळे त्यामध्ये गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीयेत, त्यासाठी आपल्याला ही साखर सतत ढवळत राहायची आहे. आता हळूहळू साखरेचा रंग बदलत आहे आणि ती पूर्णतः वितळलेली आहे.
आता आपली साखर पूर्णतः विरघळून गेलेली आहे, वितळलेली आहे आणि तिचा कलरही पूर्ण ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये हे मिक्सरला बारीक केलेलं खोबरं, खोबऱ्याचा किस यामध्ये घालून घेऊया आणि हलवून घेऊया. आता आपल्याला हे खोबरं या मिश्रणामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालूया विलायची पावडर, थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया आणि हलवून घेऊया. याचा पूर्ण गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थितपणे पडतील. आता आपले हे मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेले आहे. आता आपण हे थंड वेळ ठेव आता आपण हे थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूया. गॅस बंद करून घेऊया. आता आपण एक प्लेट घेऊन त्यामध्ये तूप लावून घेऊया आणि त्या त्यावर हे मिश्रण पसरवून घेऊया. आता आपण हे मिश्रण पसरून घेऊया.
आता यावर आपण ड्रायफ्रूट घालून घेऊया आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडून घेऊया. अशा प्रकारे आपण या चिक्कीच्या वड्या पाडलेल्या आहेत आणि आपली खोबऱ्याची चिक्की तयार आहे. अशा प्रकारे अतिशय सुंदर अशी खोबऱ्याची चिक्की आपली तयार आहे.